श्रोते हो नमस्कार. आरोग्यम् धन संपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत पावसाळा ऋतूतील आहार याविषयी आहारतज्ञ पल्लवी खराडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा.
श्रोते हो नमस्कार. पावसाळ्यामध्ये आपल्याला लहान होऊन पावसामध्ये भिजावंसं, खेळावंसं तर वाटतंच, तर लहान मुलं ह्या गोष्टी करणारच. मग त्यांना निरोगी राहून पावसाचा आनंद घेता यावा असं जर वाटत असेल तर स्वच्छतेबरोबर काही अन्नपदार्थ त्यांच्या जेवणात समाविष्ट करणं गरजेचं आहे. त्यांच्या वाढत्या वयामध्ये त्यांना जीवनसत्व व खनिज याचबरोबर प्रथिनयुक्त पदार्थ देण्याची आवश्यकता असते. मग त्यांना आवडेल अशा स्वरूपात त्यांना बनवून दिल्यास ते नक्कीच आवडीने खातात. जसं पावसात अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा मका, मग तो भाजून खा किंवा वाफवून. ह्याच मक्यामध्ये कांदा, टोमॅटो, लिंबू टाकून त्यातील क जीवनसत्व वाढवून मुलांना आपण चटकदार भेळ करून देऊ शकतो. बटाटा, गाजर, बीट यातून मिळणारी ऊर्जा, अजीवनसत्व व तंतुमय पदार्थ हे सर्व घालून आपण त्यांना छान कटलेट देऊ शकतो. बाजारात मिळणारा दुधाचा मसाला आपण घरच्या घरी अगदी सहजरित्या बनवू शकतो. बदाम, काजू, थोड्या प्रमाणात वेलची आणि त्याहूनही थोड्या कमी प्रमाणात जायफळ एकत्र करून आपण हा मसाला बनवून ठेवू शकतो. ही पावडर आणि हळद घालून त्यांना दिलेलं दूध त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. मुलांना आवडणारा दुग्धजन्य पदार्थ म्हणजे पनीर. अगदी पनीर पराठा, कटलेट, बुर्जी असे विविध प्रकार आपण त्यांना देऊ शकतो, ज्यांनी त्यांच्या वाढीस मदतच होते. मुलं भाज्या, कडधान्य खायला खूप कंटाळा करतात, पण हे मोड आलेले कडधान्य प्रथिन व क जीवनसत्वांनी परिपूर्ण असतात. मग त्याची चटकदार भेळच का नाही त्यांना करून द्यावी? रोजच्या आहारातले अन्नघटक मुलांना आकर्षित पद्धतीने त्यांना बनवून दिले तर त्यांना नक्कीच त्या अन्नाची गोडी लागते. आपण लहान मुलांबद्दल बोलतोय तर मला घरातल्या अजून काही लहान मुलांच्या आरोग्याबद्दल सांगावंसं वाटतं. ती म्हणजे घरातील वयोवृद्ध माणसं. म्हणतात ना, म्हातारपण हे दुसरं बालपणच असतं. आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळी आपल्या किंवा मुलाच्या तब्येतीची काळजी घेतात, पण त्यांच्या शरीराची वयोमानाप्रमाणे होणारी झीज भरून काढणे तितकेच आवश्यक असते, कारण वयोमानाप्रमाणे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती ही कमी होत चाललेली असते. आणि पावसाळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली की सर्दी, खोकला, दमा हे आजार डोकं वर काढतात. अशा वेळेला या थंड वातावरणात त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढविणारे आणि पाण्याचा समतोल वाढविणारे पदार्थ देणे उत्तम. जसे की हंगामी भाज्यांचे घरी बनविलेले सूप, त्यात काळी मिरी, आलं घालून आपण त्यातले जीवनसत्वांबरोबर अँटीऑक्सिडंटही वाढवू शकतो. वयोवृद्धांना बऱ्याचदा दातांचे सुद्धा त्रास असतात. त्यांना सहज पचेल आणि खाता येईल असे पदार्थ जसे मूगडाळ भाताची खिचडी देऊ शकतो. याचबरोबर नाचणी सत्व, मऊ आणि पिकलेली फळे, रव्याची, ओट्सची पातळ लापसी हे त्यांच्या आहारामध्ये आपण समाविष्ट करू शकतो.
आपण बऱ्याचदा मुगाची डाळ व भात बनवतोच, तरीही त्याच धान्यापासून बनवलेली मूग डाळ खिचडी मात्र पचनास जास्त हलकी असते. कारण आपण तांदूळ आणि मूग डाळ जेव्हा एकत्र शिजवतो त्यावेळेला ती सहजरित्या पचणाऱ्या प्रोटीनने युक्त बनते व त्यात तयार झालेले प्रोटीन शरीरात पटकन व जास्त प्रमाणात शोषून घेतले जातात. तर पावसाळ्यामध्ये आठवड्यातून किमान एकदा मूग डाळ खिचडी बनवणे हे उत्तम. श्रोते हो, पुढच्या भागामध्ये पावसाळ्यामध्ये कोणत्या गोष्टी टाळाव्यात ते आपण बघणार आहोत.
श्रोते हो, आत्ताच आपण पावसाळा ऋतूतील आहार याविषयी आहारतज्ञ पल्लवी खराडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.